नाव राहुल कन्हैयालाल परदेशी. मी राहणार डांभुर्णी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथील आहे. माझं शेत आंबेडगाव बुद्रुक या शिवारात असल्यामुळे माझ्या वडिलांच्या नावावर 2 हेक्टर 19 आर इतकी जमीन आहे. तरी त्यांची KYC मी 13 मार्च 2025 या रोजी केली. तर मॅडम असे म्हणाले की बुवा येतील येतील. मग मी बघितलं स्टेटस, जेव्हा मी चेक केलं तर प्रमोद रमेश सुतार यांच्या नावावर हे पैसे गेलेले आहे. तर ते पैसे गेल्यानंतर मी त्यांना भेटलो. ते म्हणत काही असं काही अडचण, ते माझे पैसे देण्यात तयार आहे, पण तलाठी साहेबांनी त्याच्या बँक खात्याला होल्ड लावल्यामुळे ते पैसे मला काढत जमत नाही. चला ठीक, मी फिरत फिरत गेलो. मग नंतर माझ्या आईचं यादीत माझं नाव सापडलं, रेखा कन्हैयालाल परदेशी. यांचे 10,880 रुपये होते. यांची KYC केली नाही आणि याचं नावही आले नाही. तरी करून मी साधारणतः 6 महिने झाले फिरत आहे. तरी माझं तुम्हाला भेटले आणि मी कागदपत्र वगैरे दाखवले. तुम्ही म्हणलं चला मग.
बरं, किती पैसे एकूण तुमचे ते?
29,784, वडिलांचे आणि आईचे 10,000चे, असे एकूण 40,000 रुपये आहे माझे.
मग ते मिळाले का तुम्हाला?
नाही मिळाले. आजपर्यंत मी ते त्या पैशापासून वंचित आहे.
कोणाकोणाला भेटले तुम्ही अधिकाऱ्यांना?
मी आज सर्व तलाठी, तहसीलदार, वाघ साहेब असे संपूर्ण जे वरिष्ठ अधिकारी त्यांना भेटलो.
काय उत्तर आहे त्यांचं?
ते म्हणतात हे पैसे भेटणार नाही, तुम्ही काही केलं तर हे पैसे तहसील खात्यात जमा होतील तेव्हा ते पैसे भेटतील. पण केव्हा भेटतील? आता हे KYC कोणाच्या नावावर? मी बँकेचं स्टेटस चेक केलं तर ते माझ्या वडिलांच्या नावावर, पण ते पैसे तर दुसऱ्याच्या नावावर आहे, 29,700 रुपये.